नंतर स्थवीर आनंदाने तथागतास विचारले, स्त्रियांना प्रव्रज्या घेण्यास आपण अनुज्ञा देत नाही याचे कारण काय? तुम्ही स्त्रियांना प्रवर्जा देणे, सहमती देणे योग्य नाही असं म्हणता, मग स्त्रियांना न देण्याचं कारण तरी काय आहे? भिक्खू संघामध्ये प्रवर्जा देण्याचं, दीक्षा न देण्याचं कारण काय आहे असं स्थवीर आनंद, आनंद सुद्धा स्थवीर झालेला होता. बुद्धाचं तत्वज्ञान त्याला पूर्णपणे, कारण बुद्धाच्या सतत सोबत असणारा, भिक्खू संघामध्ये सतत बुद्धासोबत असणारा आनंद होता. तर आनंद म्हणला, स्त्रियांना प्रवर्जा न देण्याचं कारण काय भगवान? आणि तो पुढे काय म्हणतो, शूद्र आहे, हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळू शकत.